तुमचा बंधारा येतात आणि अपोज केला ग्रामसभे तुम्ही कितपत या एका बंदऱ्या अपोज करता या सर आम्ही तसं अपोज असतो आमक ह नाका म्हणतो गाव शांत सुस्तेगाद आहात संजय म्हणून जो आम्ही पंच निवडून दिल त्याने गावात सगळी वाट लायली आम्ही ताका बरो किती करतगाय धरलेला उदरगत कशी ज्या मनशा उदरगत करतेची उदरगत त्याने आपली उदरगत केल्या आणि व आता येदो वडा दोनशे कोटीचा खे प्रोजेक्ट बंधार बंधारण बंधारण तो मिनी डॅम म्हणजे आम्ही त्याची सगळी वासूस काढली आणि आजुनी दिशाभूल करता दिता तू अजूनही जर आमच्या फाटल्या हा जर आता त्याने काल त्याने हेका सांगला ग्रामसभेक की तू आमच्या फाटल्या हा गावच्या पण हाडपा कारण हो किया सगळी काढली तो आता सांगता आपल्या की आपण ना म्हणता हे म्हणता पण आम्ही आता आत जरी आता हे किती बंधारा आम्ही जे फकण करता नाही ते काय हसपना जे आम्ही फुड आणि उठले त्यांना आमच्या भुरग्यांक आम्ही खूप त्रास आहात हे उदक ना उदक मेळटा सगळे आमचे शांत आहात हांगा बंदार बांधून आमचा गाव बुडोवून लोकांना हांगा उदक दिवस सरकारन त्याचे निर्णय घेवचो की आम्ही आमचं गाव सुखी समाधानी आह सगळे एकमत एक हे आहात त्यांना असले हे मोठे प्रोजेक्ट आमचे लादनाकात त्यांना हा सीएमात रिक्वेस्ट करता माननीय आमच्या आमदारांक सांगता की हो बंधारा तुम्ही आणि व्हरात उदकाची आमक टंचाई ना आज जो इश्यू तो मोठा इशू झाला आणि काल तुम्ही ग्रामसभे ज्या तुम्ही इश्यू क्रिएट केलेला असा तो इश्यू असा जो तुमच्या मिराव बंधार येतो लागून ओपोज करता सगळ्यात सोदता तो सोत्यात न्हू लोकां दिशाभूल केलेकडे असा बंधार न सांगत जाल्यार मिनी डेम असा तो अमाऊंट जावन जाऊन कडेन असा सो सगळ्यां सांगलां की गांवांक सुद्धा सांगलां की तो बंधार म्हणून तो दोनशे अंशी कोटी प्रोजेक्ट आसा असा हांगा डब्ल्यू आर डीन हाडला पण ते प्रोजेक्टाक भितर हांगा मिरावका कांयच फायदो ना आणि आम्ही म्हणटा आम्ही त्या प्रोजेक्टा अगेन्स्ट ना ही जी जागा आसा पळय तो फेवरेबल ना तुम्ही मिनिस्टर म्हणता आमदार म्हणता सगळे म्हणता गावचं पंच, पंच म्हणता की पुण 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 हा पण सत्य घटना असं पण ती मिराबा करुगून पहिलेकडे असले ही झाड मारल्या हांगा उदक आता वयर पवले चार दिवस झाले उदक सो फाल्या सकाळी सपोज किती झाले हे रिस्पॉन्सिबल कोण असतो गावचं पंच जाल्यार दिसता की हितून भितर सगळं काणभूत असा गावचं पंच किया आम्ही एव्हरीटाम सांगला की आम्हाला सपोर्ट करत मेन गावचे पंच लोकप्रतिनिधीव त्यांनी सपोर्ट करणं एक पर्सन पर्संटी सपोर्ट सो करू नवचे लोक बाहेर सरल्या आम्ही ग्रामसभे विचारले ग्रामसभे ठरव पास करून घेतलो पण ते कितले बरोबर बर आमच्या बरोबर असे आमक सारखे खबर ना आता तुम्ही हंगा पळव शकता की झाडं मारले हंगा सगळी मेंग्रुव्व मारून मारून उडलेकडे आला मँग्रुव्ज म्हळ्यार चिपांची झाडां जी सगळी मारून हांगा सगळी धडी पावसा आसा आनी आहात हो मेंगरुव्व मेळना हो सेंट्रल एक्ट आसा सगळ्यांना खबर आसा असा पहिलीच सुद्दां सुद्धा बोळा मेंग्रुझा लागून खूपसो मोठा पूण आतां आमकां कितीशा सपोर्ट करतले आनी कितले मुखार येतले आमकां तेव्हा जाय तुमी तुमकां दिसना की जो आमचो एम एल ए जो असा डॉक्टर गणेश वगैरे यांनी तरी एसेम्बब्लीक जर लोकां नाका जाल्यार आपल्याक नाका हो खंय एक एसेम्बलीक प्रश्न उपस्थित करपाक जाय आसलो म्हणून हय आमक दिसता की त्यांनी खंय तरी एसेम्बलीक हो उपस्थित करपाक जायच नाशिल्लो आणि आम्ही आम्ही सगळे बीजेपीचे सपोर्टर असा आणि ह्या मिराबा सदांच बीजेपी फाटल्या आता पण आमक खरी दिसत आम्ही इथल्या त्यांच्या फाटल्या रवले पण आज ते आमच्या फाटल्या रावं सपोर्ट जाय हो सपोज गावच उरला जे हे आणि राजकारण खं पावतले सो हा सगळ्यांना सांगू सोता की हे पॉलिटिक्स त्यांनी सायडीन दोडचे पॉलिटिक्स आम्ही करना पॉलिटिक्स गावात भळते लोक करतात आणि आपण वडील साईन जबाब पण ते सगळ्यांना सांगता की हंगा तुम्ही लक्ष घालचे आज सुद्धा असेंब्ली <coughs> बाहेर डब्ल्यूआरडी मिनिस्टर विचारले लोकांनी प्रेसांनी त्यांनी म्हणले थं काय जायना सपोज काय जाल्यार त्यांनी मुद्दम आता पावसा दिसून येऊन पोहोचले आणि फायसा सकाळी सपोज काय कितें जालें जाल्यार तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेता जाल्यार सांगात पंच आमदार आणि मिनिस्टर असे रिस्पॉन्सिबल डी डब्ल्यू आर डी ऑफिशियल्स हांगा सगळी झाडं व्हावन गेले कडेन आता कितीशे डब्ल्यू डी कोण येता ते पळयतात येवन पळयात इन्स्पेक्शन करत लोकांक घर बुडल्या हांगा कोण असा झाडां पडल्या कोण येता पळोवपाक पहिली प्रोजेक्ट बांधले आणि मागीर सगळी कोण एकटोय हांगा येवपाना लास्ट टाइम गावात पण मिटींग जातली तुमची त्या टायमार आमदार आशिले त आदारान पण येऊन सांगले की आपण येऊन गावां तुमच्याकडे डिस्कस करता आदार आम्ही आदारान येऊन आमच्याकडे डिस्कस करण्या प्रयत्न केला कर। पण आम्ही त्यांना ठामपणे सांगले आमचा विरोध असा आमदार येऊन गेलो पण आमच्या ह्याच्यात येवंच पंचान योपास झाला पंच एकदा आमदारांसुद्धा आपल्याला पंच आमदारां सुद्धा मेळपास रेडी ना सो दिसता मला सगळ्यांचो आमदार झाला तेका कोणाचे पडून गेल ना ते, ते गावचे पडून गेल ना आणि आमदाराचे पडून गेल ना फक्त त्यांना हा प्रॉजेक्ट हाडपास मेल्या कोता येता कडेन भरपूर संपत्ती असा त्यांनी भरपूर करून दौरलेकडे असा ते फारशाने हंगा बुडलेल्या ते भर खंबून त्यांचेकडे खूप प्रॉपर्टीज आमक आणि काय पर्याय ना एक तर शिफ्ट हांगा पडत हा भावांनी मरतले हे सगळं कारणीभूत असतो सपोज आमक सपोर्ट केला जर बरे ना सगळं कारणीभूत असं सरकार असतो सर, ना जे प्रोजेक्ट घेताना डब्ल्यू डीचा करोडचा प्रोजेक्ट येतो त्याने गावच्या पंचानं कन्सिडर केला किंवा तुमचा के विश्वासात घेतले असं आता या पंचान एकदा सुद्धा विश्वासात घेऊन केंदा की हा प्रोजेक्ट देल टेस्टिंग चालू झाले त्यांना आम्ही क्वेश्चन के आमी लोकां सगळें जमा केले आपयल्या वो आमगे पंच आमकां सपोर्ट करपा येयल तुम्ही तुमी तुमगे मिटींग घेताले घे आपण येना तुमगे मिटींग असली दादागिरी हांगा चालल्या ती आम्ही खपून केन्ना घेव ती घेवपा दादागिरी फाल्यां काड पंच येतले वयतले गांव काबार जातलो वयतलो राजकारण हांगा करपाक वर हेजे कडेन राजकारण खेळपाची गरज ना कोणें हांव तेणी ग्रामसेबेक तुमी सांगलें की सरपंच जो आसा तुमगे लोकल पंच आसा तो तुमचे बरोबर आसा तेणी जाला आमची बरोबर असतो तुमची बरोबर सगळ्यां बरोबर असतो म्हणून कितपत खरे असं तो सामकं फोटिंग उलयता कित्याक तो हांगा लोकांना सांगता की आपण असा म्हणून आणि त्यांना बाकी सगळ्यांना सांगता की कोण आपल्या आडय तो आपण पळयता आम्ही सगळे चिल्लर म्हणून ही ही भाषेचो यूज करता ती अशी त्याने चिल्लर बिल्लर म्हणून आमकां हांगा हे करप ना कित्याक आम्हीच तेका निवडून दिल्ले कडे असा आम्ही तेच फाटी असा म्हणजे तेणे कितें उतर काढचे पयली शंभर फावट चिंतचे इफ ते बर ते ना त्याने कोण्णा तो ओपा डॅम बाकीचे डेम सगळे तो तो लोकांक सांगता की आपण तुमच्या वटी असा म्हणून फाटल्याच्या वेगा हो त्यांम दाखयता आणि दिशाभूल करता सो हे त्याने करचे न सध्या मध्ये असेम्ब्ली चालू असा आणि प्रश्न म्हणटा येताच एसेंब्ली भितर तुम्ही हे आतां तुमच्या आमदारांना मेळटले काय कितें हय आम्ही आमदाराक मेळटले आमदाराक खबरूय बी असा फक्त आम्ही असेंब्ली घालून ओपोजिशनाक गेले असं जवळपास जायना किया इतकी वर्ष बी जे पी फाटल्यान गेले आणि आम्हाला खरं तरी आम्ही अन्याय जात म्हणून समज गेले यांना गेले जे तो खरी सगळ्यां मार बसतलो सो त्या लागून आम्ही अजूनही बीजेपी फाटाफाट असा पण सपोज सपोज सपर्ट आम्ही इतकी रवांना किती फायदा इतकी आमची जाणटी सगळी जाणटी झाले सगळे पूण ते बीजेपी त्यांनी सोडले ना पूण आज ह्या बंदारा लागून सपोज मुखार सपोज जाता जर तरी विचार करचं पडतो कित तर एकदा भाऊन त्या टाइम सांगितले आमदारांनी पॉवर पॉयंट प्रेझेंटेशन आपण तुमकां दाखना त्याच्या नंतर तुम्ही ठरयात की व तुमकां हांगा जाय काय नाका आमका खबर असा ते पॉवर प्लांट प्रेझेंटेशन बी असता सगळे आमका बेस्ट दिशाभूल करपा असा सो so, एकदा ते पहिले ते दिसता पण तसे असना तेका लागून आमका ते पॉवर प्लांट प्रेझेंटेशन बोबाना कारण काहीच नका किद्या आमची ठाम डिसिजन असा की आम्ही आम्ही त्या बंधारा हाडबा दिवना तो सो कितलेशे प्रयत्न केले कोण किती केले जर आम्ही ठामपणे हाच हंगा या पुला पुलाचे रातले आणि सकल कार मारू सो तेजी मागीर सकयल आमी वाळवट असा गणपती पवित्र सकाळ कितें जातले आमगे देवस्पण आसा हांगा हे सपोज बंदारा फालसा सकाळ टिझम हाडपास पळयता ते हांगा बोटींग पळयता सगळे वॉकिंग ट्रॅक करपाक पळयता ये सगळे सगळे पळला हा किया एकदा टुरिझम झाले वेगळे लोक येतले गाव घाण जातो सो ते आमक काहीच नाका सो सगळ्याकडे मागता सगळे डिपार्टमेंटाकडे वत सगळे आमदाराकडे एम एल ए कडे सगळ्याकडे मागता स्पेशली सीएमात हातून लक्ष घालचे किया आम्ही सीएम फाटल्यानच असता बी जे पीचे सगळे कट्टर बी जे पी सो सपोज फुडले एक विचार करतो सपोज आम्ही सपोर्ट कर ना मुखार आम्ही सपोर्ट सो कर आणि हे बाकीचे जे गाव असा तेवू इफेक्टेड असा धडे असा चोली कोटेमळ असा मुघळे असा या सगळे गावां लागता इफेक्ट तो आता इफेक्ट ना एक चार पाच वर्ष झाली म्हणजे इफेक्ट कळटलो दोनशे अंशी कोटी म्हणजे भरपूर वडला आसा आम्ही असं म्हणना की तो प्रोजेक्ट फेल पाड असं तरी व्हरपा जाय वरपूकच जाय पण ही जी प्लेस अस जागा असा पळय तो फेवरेबल ना सारखं ना हांगा कित्याक आमकां हांगा फुग मारून एना फुग मारता जर मागी आणि किती जातले भिरांत पडल्या सो इतले प्रोजेक्ट येतले वयतले पण रावपाक जाय या सगळे हांगा अस्तित्व आसा तेक लोग सांगता गवर्नमेंट आकरे मागता एसेंबली चालू आसा से एसेंबली कोणे तरी आमची एजे लक्ष घालचे आणि आमक न्याय दिवचो जो पर न्याय दिना तो पर आम्ही लढत रावतले कितल्या या पंच एला नच किदे केलं म्हणून आम्ही फाटी सरपाना किदे आमकाय खबर आसा खूप से जणा धमके येवपा लागलो दिशाबुल करपा लागले वर बाकी लागले खूप जण कित कित करता धमकी दिता जॉबाचे आता हे करता ते करता म्हणून पण आम्ही तशी जॉब आणि एकला पण फाटी रावपाना पाच जणा गाव उल्लो चालला आम्ही उरतले आणि जॉब उरतले आणि पॉलिटिक्स उरतले म्हणून पर सांगता हो की सगळ्यांना आमक सपोर्ट करचे हे समनी हो खयच्या परिस्थितीन येऊपा जाणं आमक सपोर्ट करपा जाय जे असे जे प्रकल्प जे तुमचे गाव येतात त्यांना खरी स्थानिक पंच असं किंवा ऑथॉरिटी असं त्यांना तुम्हाला कन्सिडर करपाक जाय काय ना त्याने आमक सगळ्या कळपा जाय असले पहिली मेन म्हणजे किती लागून की गावात असे प्रोजेक्ट येतात असे म्हणून हे त्याने सांगू जाय असले आयची परिस्थिती किती असा आयची परिस्थिती अशी आता की आमच्या गावात कोणाकच नाका कोणाकच नाका कोणाकच आम्ही सगळे फुल ओपोज आहात नदीचे लेवल आणि गावचे लेवल एक लेवलचे आम्ही ज्या पुलावर असा त्या पुलाच्या वडा पूल जो असा तो आ, या खरी डेमात येतो किंवा त्या ट्रेकिंग हे असले हे तुम्ही गावचे लोक खपवून घेतले का किती मॅक्झिमम वावती व्हावती असता भरती सुकती जाता झरकती आणि उदक चड चलो जाता आमच्या सायडिच्या सगळे फुल्ल भरले भरून येतात आमकां पावसाची चड इफेक्ट आनी झरकती जी उदक येता पळय न्हू तें सुद्दां चड उदक येता पूण डॅम बांदलो जायत न्ही वताले आमी सगळे टोटल आमचे लॉस जातले काबार जातले एक गांव काबार करून चार गांव उदक दिवप हे सारके आसा ना रोंग तुमी सरकाराक कितें सांगपाक डॉक्टर प्रमोद सावंता आमकां हांगा डॅम म्हण तो नाका आनी बंदारोय नाका आमकां कांयच नाका आमचें जें आसा न्ही अशेंच उरचें बंदार येवपाचो सगळें ठरलें सगळें खंय तरी गुपचूप चल्लें आनी ग्रामसभेक तुमी आवाज केलो तुमू आसले नाना आसलो बाकीचे सगळे भुरगे आसले तुमचे एक आवाज आम्हाला की बंदार आम्हाला लागला अजून सांग किती अजून पर्यंत हा था ठाम सांगता आमक बंदारा नका कारण आमचो फुल गावात भयंकर रिस्की असं